तारदाळमध्ये आमदार राहूल आवाडे यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम उत्साहात. सहकार महर्षी माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. तारदाळ, तालुका हातकणंगले येथे सहकार महर्षी माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांच्या 94व्या वाढदिवसानिमित्त सन्मती विद्यालय परिसर तसेच सन्मती विद्यालयात आमदार राहुल आवाडे, सन्मती बँकेचे चेअरमन सुनील पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सन्मती विद्यालय परिसरातील गायरान जागेत महादेव मंदिर येथे आमदार राहुल आवाडे, सुनील पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, यशवंत वाणी यांच्या हस्ते नवीन कूपनलिकेचं पूजन करण्यात आलं. तर या परिसरात 100 वृक्षारोपणाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तर सन्मती विद्यालयामध्ये कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त 94 झाडे लावण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला. यावेळी आमदार आवाडे यांचा सत्कार सन्मती शैक्षणिक संकुलाचे मुख्याध्यापक चंद्रकांत तेरदाळे व PB Shetty यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी सचिन पोवार, अंजना शिंदे, भीमराव बन्ने, अमर खोत, गोगा बांदार, रणजित पोवार, ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत जाधव, नितीन खोचरे, लक्ष्मी चौगुले, केजी पाटील, सुरेश पोवार, सचिन चौगुले, संजय टेके, दीपक पोवार, विजय चौगुले, विनायक देसाई, वसंत चौगुले, वैभव पोवार, श्रीकांत शिंदे, योगेश वाणी, अशोक खांडेकर, सुरेश लंगरे, जीवन माने यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.